पाच वाजून अं, बारा का तेरा मिनिटाला आपली सुरुवात झाली आहे. आज आपण अं, निवांत उठलो, गाडी वगैरे वॉश केली आणि आपल्या घराच्या इथनं ते जय महाराष्ट्र चौकातनं आपल्याला स्टेशनची राईड पडली आहे. सो आलोय, कस्टमरच्या लोकेशनला कॉल केलाय, येतो बोललेत. ओलाकडनं हे दोनशे तेवीस रुपये काहीतरी दाखवले, दोनशे दहा वगैरे भेटेल माझ्या हिशोबाने. तर ठीक आहे, अं, बघूया किती वेळ लागतो. आणि आज सॅटर्डे असल्यामुळं आय टीवाल्यांना सुट्टी असती, त्यामुळं काम थोडंसं स्लो असतं, म्हणून म्हटलं निवांत चला. आणि सी एन जी भरायला गेलो होतो, पण सी एन जी पंप बंद होता. दोन गाड्या खाली आहे, तसं सी एन जी आहे आपल्याकडं, तर अं, ठीक आहे, चालून जाईल. सेकंड राईड भेटली आपल्याला स्टेशनकडनं पिंपळे सौदागर, पण ती अं, कोकणी चौकाच्या अलीकडे होती. ठीक आहे, सोडले आपण कस्टमरला. दोनशे सत्तर रुपये बिल झाले, दोनशे चार रुपये आपल्याला दिले. टोटल चारशे चौतीस रुपयाचं काम झालं आपलं. आता इथनं आपण बाहेर पडू आणि बाकीचे ॲप ऑन करू. उबेर वाजते आता इथं भरपूर, पण रेट देत नाही आहे. सो रॅपिडो चालू करतो आणि ओला पण चालूच आहे. तर बघूया, एखादी व्यवस्थित राईड घेऊ परतची आपली. थर्ड राईड भेटायला वेळ गेला. आपण मध्ये नाश्ता केला आणि एक वीस पंचवीस मिनिटानंतर, जवळपास मी सांगतो अर्धा तासच झालाय. अर्धा तास नाश्ता केल्यानंतर वीस पंचवीस मिनिटं म्हणजे चाळीस पंचेचाळीस मिनिटं झाले तर आपल्याला राईड नाही येत होत्या. उबेरच्या एवढ्या वाजतात येत का म्हणजे आठ रुपये नऊ रुपये, त्यामुळे नाही घेतली. आता ही आली रॅपिडो. रॅपिडोकडनं स्टेशनची आली two forty seven, Hinjawadi bridge उतरल्यानंतर लगेचच आहे. तर आलोय आपण लोकेशनला आणि कस्टमरला कॉल केलाय, येतो बोललेत. तर बघूया वेळ किती लागतो. तर एअरपोर्ट आपण सोडलं कस्टमरला स्टेशनला. स्टेशनला काही राईड वाजत नव्हत्या, बराच वेळ थांबलो, अर्धा पाऊण तास. आणि नंतर बघितलं आपलं तर फ्लाईट होत्या. म्हणलं चला, एक इथं नाही पडत तर ॲटलिस्ट एअरपोर्टला तरी पडेल. एअरपोर्टला गेलो तर तिथं आपले एक सबस्क्रायबर मित्र भेटले, लोणी काळभोरला राहतात. स्विफ्ट घेतली त्यांनी जस्ट नवीन आणि अं, गाडी म्हणजे नवीनच आहे, नवीनच I D वगैरे सगळं. त्यांना एअरमॉलचं माहीत नव्हतं नेमकं. ते माझे व्हिडिओ पण बघत होते, बघता बघतात आणि बसलो, थोडा वेळ गप्पा मारल्या. तर त्यांना एअरपोर्टबद्दल थोडीशी माहिती पाहिजे होती. तर मी सगळ्यांनाच एक सांगतो की एअरपोर्टला आल्यानंतर उबेरच्या ॲपनी जर आलात तर तुम्हाला कळतं की ॲपमध्ये किती गाड्या आहेत पुढं आपल्या. आणि जर कस्टमरला आधी जेव्हा आपण राईड घेतो तेव्हा समजा एअर एअरपोर्टची ट्रिप असेल तर सरळ जाताना एअरपोर्टला आल्यानंतर लेफ्ट साईडला जुना टर्मिनल आहे आणि आता जे टर्मिनल झाले नवीन ते स्ट्रेट आहे सरळ एकदम. तर इंडिगो, आकाशा, एअर एशिया वगैरे, स्पाइस जेट वगैरे हे जर असतील तर बहुतेक आता एटी पर्सेंट फ्लाईट त्यांनी त्या टर्मिनल आता जे ओपन झाले नवीनवालं, तर सरळ जायचं. आपण सिम्बोसिसला राईट मारतो, तो ना राईट घेतो, सरळ एअरपोर्टलाच ते टर्मिनलला सोडायचं ड्रॉप. तिथनं फिरून आल्यानंतर एंट्री होती, एंट्री पडलं का बाहेर आपण सरळ आलो का लेफ्ट साईडला एरोमॉलची बिल्डिंग आहे. तर पिकअप करते वेळी कधी पण कस्टमर म्हणन की बाहेरनं तुम्ही या, तर आता ते जे होते माझे सबस्क्रायबर मित्र, त्यांना पण कस्टमर तसंच बोलत होतं की तुम्ही बाहेर या, आपण बाहेर घेऊ. त्यांना असं सांगा की कस्टमर सोडायला आलोय, तर कधीच तसं करायचं नाही. तर एरोमॉलला कधी पण कस्टमरला सांगायचं की एरोमॉललाच यावं लागेल, ओला उबेरचा पिकअप हा एरोमॉलला आहे. आणि प्रायव्हेट गाड्या ज्या आहेत, प्रायव्हेट गाड्या फक्त आतमध्ये जातात, बाकी सगळ्या गाड्या कंपनीच्या ज्या आपण आहेत त्या ओला उबेर रॅपिडोच्या आपल्याला एरोमॉलला सेकंड फ्लोअरला घ्यावं लागतं आणि सेकंड फ्लोअरलाच पिकअप आहे. आपल्याला चार फ्लोअर जावं लागतात, फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थला गोल गोल फिरून परत सेकंड फ्लोअरला यावं लागतं. कस्टमरला कॉल करायचं स फोर्थ फ्लोअरला गेल्यानंतर की आले आलेत का तुम्ही एरोमॉलला, सेकंड फ्लोअरला या म्हणायचं. आणि ओलाची असेल तर ओलाच्या साईडला थांबायचं, उबेर असेल तर उबेरच्या साईडला. पहिल्या दोन लाईनी उबेरच्या आहेत आणि इथला शेवटच्या दोन लाईनी ओलाच्या आहेत. तर कस्टमरला कॉल करायचा, ओ टी पी घ्यायचा आणि तिथं एंट्रन्सला सांगायचं की ओला आहे का उबेर आहे, त्या हिशोबाने ते एंट्री करतात. त्यांना आपलं मोबाईलचं स्क्रीन दाखवायची आणि तिथनं आउट करून आपण बाहेर पडतो. तर आता आपण पण तसंच आउट करून बाहेर आलोय आणि आपल्याला मोशीची राईड पडली होती. ऑनलाईन पेमेंट होतं, तीनशे दहा रुपये आपल्याला दिलेत आणि ऑनलाईन पेमेंट डिजिटल उबेर. तर आज काय काम थोडं स्लो आहे तर ठीक आहे, मी आता मोशीमध्ये गॅस भरतोय आणि आता राईड पडली तर ठीक, कारण माझा सॅटर्डे ऑफ असतो. उद्या सव्वीस जानेवारीमुळे आमचा कार्यक्रम आहे थोडा, त्यामुळे उद्या सुट्टी आहे माझी. सो आज आपण आता करतोय तर करतोय, नाही तर मग आपण इथं थांबतोय आज.